नेवासा फाटा येथील ग्रामसभा की नौटंकी? मुकिंदपूरमध्ये समृद्ध पंचायतराजचा गाजावाजा, पण खरे प्रश्न गायब. नेवासा फाटा, मुकिंदपूर, सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत आज मुकिंदपूर येथे ग्रामसभा भरली, पण हीच ग्रामसभा केवळ दाखवण्यासाठीच होती का, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. कार्यक्रम झाला, भाषणं झाली, बकेट वाटपही झालं, पण गावच्या समस्या कुठं आहेत? मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या अभियानाचा व्हिडिओद्वारे शुभारंभ झाला व प्रोजेक्टरवर हा कार्यक्रम दाखवण्यात आला. हा उपक्रम सप्टेंबर सतरा ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राबवण्यात येणार आहे. उद्देश सशक्त पंचायत, ग्रामीण विकास आणि लोकसहभाग, पण हे केवळ कागदावरच दिसले. ग्रामसभेत एकही समस्या मांडली गेली नाही. ग्रामस्थांच्या प्रश्नांना काहीही वाव नव्हता. कुठे रस्त्यांचा मुद्दा, कुठे पाण्याचा प्रश्न, आरोग्य सेवा, शिक्षण, बेरोजगारी, पाणंद रस्ते या सगळ्या प्रश्नांचं काय? ग्रामसेवक श्री खंडागळे यांनी फक्त टाळाटाळ करून ग्रामसभा आटोपत घेतली व कागदावरच ग्रामसभा संपन्न झाली. काही नागरिक म्हणतात, आम्हाला कोणतीही पूर्वसूचना नव्हती. ग्रामसभा कधी झाली, कुठे आहे, याचं कोणालाच नीट सांगितलं नाही. निवडक लोक, तेच चेहरे आणि भाषणं इतकंच. या कार्यक्रमात महिलांचा सहभाग लक्षणीय होता. त्यामध्ये अंगणवाडी सेविका व बचत गटांच्या कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. त्यांना ओला सुका कचऱ्यासाठी बकेट्सही वाटण्यात आल्या. बाकीच्या ग्रामस्थांना घरोघरी बकेट वाटणार का कचऱ्यासाठी, असाही प्रश्न यावेळी निर्माण होतो व मूळ मुद्दा ग्रामस्थांचे प्रश्न यावर कोणतीही चर्चा झालीच नाही व चहावर सर्वांना खुश करण्यात आले. मात्र पुरुषांची उपस्थिती अत्यल्प होती. ही बाब गांभीर्याने घ्यावी लागेल, कारण नेवासा फाटा मुकिंदपूर परिसरातील पुरुषवर्गाने का ग्रामसभेकडे पाठ फिरवली, का ग्रामस्थांना माहितीच नाही पडले, यावर अनेक प्रश्न निर्माण झाले. ग्रामसभा ही संपूर्ण गावासाठी असते, निवडक गटासाठी नव्हे, असेही प्रश्न उपस्थित झाले. ग्रामविकास अधिकारी श्री खंडागळे यांनी सूत्रसंचालन केलं आणि समारोप पोलीस पाटील आदेश साठे यांच्या हस्ते झाला. पण या सगळ्या औपचारिकतेत लोकशाहीचा आत्मा हरवला होता. संवाद शून्य, सहभाग फक्त नावापुरता. तरी या ग्रामसभेप्रसंगी पोस्ट खात्याच्या विविध योजनाविषयी पोस्टाच्या पोस्ट कर्मचाऱ्यांनी माहिती दिली. बाकी सर्व प्रश्न अनुत्तरित राहिले. समृद्ध पंचायतराज सारख्या मोहिमांचा उद्देश जरी चांगला असला तरी जर तो नागरिकांच्या संवादाशिवाय, त्यांच्या समस्या ऐकल्याशिवाय फक्त स्टेजवरील भाषणांनीच राबवायचा असेल तर तो फसवणूक ठरतो. ग्रामसभा ही लोकशाहीची पहिली पायरी आहे आणि जर तिथेच आवाज दाबला गेला तर विकास ही फक्त एक संकल्पना राहील. तसेच या ग्रामसभेप्रसंगी निवडकच ग्रामपंचायत सदस्य उपस्थित राहिले व बाकीचे ग्रामपंचायत सदस्य कुठे गेले असे प्रश्न यावेळी उपस्थित झाले. याप्रसंगी लोकनियुक्त सरपंच सौ कल्पना निपुंगे, उपसरपंच कानिफनाथ कराडे, काही ग्रामपंचायत सदस्य, माजी लोकनियुक्त सरपंच दादा निपुंगे, ग्रामस्थ बादल परदेशी, माजी उपसरपंच अरुण आप्पा निपुंगे तसेच प्रभारी ग्रामपंचायत सदस्य व ग्रामविकास अधिकारी संतोष खंडागळे, पोलीस पाटील आदेश साठे, बाळासाहेब केदारे, वैभव मगर, बिलाल भाई, किरण निपुंगे, विशाल तिवारी, ग्रामस्थ नरेश झिंजुर्डे, मल्हारराव शिंदे, अंगणवाडी सेविका, आशा कर्मचारी, आरोग्य कर्मचारी व मुकिंदपूर परिसरातील महिला बचत गटाच्या महिला पदाधिकारी व काही निवडक ग्रामस्थ उपस्थित होते.
चला महिला चला.
देण्यासाठी यायचं आहे. साधारण पाच महिलांनी समोर यायचं आहे. तर आपण सर्वांनाच वाटप करणार आहोत. आपले रजिस्टर आहे, त्याच्यावर कृपया सर्वांनी.
माझी ओळख आहे. तर मी आज यासाठी तुम्हाला सर्वांना एक माहिती देऊ इच्छिते की मी पोस्ट ऑफिसतर्फे बोलत आहे. भारतीय डाक विभाग म्हणजे सर्वांच्या तळागाळातील सर्व लोकांच्या मनातील एक आदरभाव व्यक्त करणारं म्हणजे भारतीय डाक विभाग आणि अतिशय विश्वास विश्वासाचं बँकेचं स्वरूप म्हणजे भारतीय डाक विभाग. तर मी सर्व ग्रामस्थ वर्गाला सांगू इच्छिते की आमच्या भारतीय डाक विभागामध्ये विविध वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आहेत. फक्त योजना या आहेत, या सगळ्या बँकांमध्ये पण आहेत, सगळीकडे पण आहेत, पण त्याचं एक प्रमुख वैशिष्ट्य असं आहे, आमचं पोस्ट ऑफिस एक विश्वास आहे. त्यामध्ये पोस्ट ऑफिसमध्ये सुकन्या समृद्धी योजना. तर आता सर्वप्रथम जे गव्हर्नमेंटचं जे उद्दिष्ट आहे, जे आपलं गाव आहे ते सुकन्या ग्राम करायचं आहे. तर आपल्या गावामधील ज्या झिरो ते दहा वयोगटातील ज्या सर्व मुली आहेत त्यांच्या आपल्याला सर्वांचे सुकन्या समृद्धी योजनाचे अकाउंट उघडायचे आहे. तर या योजनेचं प्रमुख वैशिष्ट्य आहे, पहिली गोष्ट जी श्रीमंतांना पर आवडणारी आणि गरिबांना परवडणारी अशी योजना म्हणजे आपली सुकन्या समृद्धी योजना आहे. तर मी सर्वांना एक विनंती करते किंवा एक आव्हान करते, एक विश्वास, एक भारतीय डाक विभागाचा एक विश्वास आणि तुम्हाला एक परवडणारी आणि एक आवडणारी एक योजना आहे सुकन्या समृद्धी योजना. तर या सर्व या सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना एक नम्र विनंती करते. तसेच तसेच पोस्ट ऑफिसमध्ये विविध योजना आहेत. एक पोस्टल लाईफ इन्शुरन्स आहे, तसेच जे महिन्याला आर डी खाते आहेत, तसेच सेव्हिंग खाते, या सर्वांचा लाभ घ्या. तसेच जे आता तुम्ही ग्रामसभेला जे उपस्थित राहिले त्याचे एक महत्वाचं उद्दिष्ट कदाचित असेल जे घरकुल लाभार्थी आहे. जे मी दोन मिनिटापासून जे ऐकलं घरकुल लाभार्थी, बऱ्याच लाभार्थींचे जे पैसे वगैरे काही आधार सीडिंगचा प्रॉब्लेम असेल तर जमा होत नसेल तर आमच्या पोस्ट ऑफिसच्या आधार सीडिंग जे पोस्ट ऑफिसचं खातं इंडिया.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या अभियानाचा आपल्या मुकिंदपूर ग्रामपंचायतीमध्ये आज शुभारंभ झालेला आहे. या अभियानामध्ये आदरणीय ग्राम विकास अधिकारी यांनी आपल्याला जे जे आपल्या गावातील उपक्रम असतील त्याबद्दल अशी उल्लेखनीय अशी माहिती दिली आणि त्या पद्धतीने आपलं कामकाज चालू आहे. तसेच आपण आता टीव्ही स्क्रीनवरती आदरणीय मंत्री महोदयांचे ग्राम पंचायत अभियान या विषयी मार्गदर्शन ऐकलेलं आहे. त्या पद्धतीने आपल्या ग्रामपंचायतीचं सर्व अभियान व्यवस्थितरित्या चालू आहे अशी आणि तरी पण सर्व नागरिकांना एकच विनंती करतो की आपण या अभियानानुसार सर्व ग्रामपंचायतीला सहकार्य करावं आणि आज या अभियानासाठी या सभेसाठी आपल्या गावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच आदरणीय सौ कल्पनाताई निपुंगे या उपस्थित राहिल्या, त्यांचं मी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपली मुकिंदपूर ग्रामपंचायतीची सर्व ग्रामपंचायतीची कार्यकारिणी, पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, सर्व मोठ्या प्रमाणात असलेल्या महिला प्रतिनिधी व वेगवेगळ्या बचत गटाच्या सर्व महिला, त्याचप्रमाणे आपल्या आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका, त्याचप्रमाणे सर्व बचत गटाच्या महिला व आपल्या गावातील ज्येष्ठ, श्रेष्ठ व जुने सर्व मंडळी ही या सभेसाठी आवर्जून उपस्थित राहिले. त्या सर्वांचा मी या मुकिंदपूर ग्रामपंचायतीच्या वतीने आभार व्यक्त करतो व आजची ही ग्राम पंचायत राज अभियान आज या ठिकाणी संपले असे मी जाहीर करतो. धन्यवाद.
सर्व उपस्थित महिलांना विनंती आहे की आपण चहा घ्या, जागेवरच बसून आहे ना आपल्या कचरा कुंडा वाटप होते.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.